नमस्कार मित्रांनो, आजच्या घडीला पेनाईल इम्प्लांटबद्दल तुम्ही पण ऐकून असाल आणि खूप कॉमनली हे शब्द तुम्ही ऐकता की Penile Implant, जसं हेअर इम्प्लांट आहे किंवा दुसरे काही म्हणजे गुडघे जर दुखत असतील तर आपण वाट्या बदलतो, असे भरपूर इम्प्लांट आलेले आहेत. तर आज इम्प्लांटविषयी आपण कॉमनली कुठे कुठं आपण ऐकत असतो, त्याचप्रमाणे पेनाईल इम्प्लांटबद्दल पण नक्कीच आपण ऐकतो. तर मित्रांनो, खरोखर Penile Implant करणं गरजेचं असतं का, तेच आपण या विषयावर आज आपण या व्हिडिओद्वारा थोडक्यात माहिती घेऊया. मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या 40 वर्षापासून मी तुम्हाला सातत्याने मार्गदर्शन देण्याचा आणि या व्हिडिओद्वारा तुम्हाला काउन्सिलिंग करण्याचा नेहमी प्रयत्न करीत आलेलो आहे. खरोखर मित्रांनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, आपल्या मराठी बांधवांना शेअर करा, जेणेकरून जास्तीत जास्त आपल्या मराठी बांधवांना याचं बेनिफिट झालं पाहिजे आणि त्यांच्या नॉलेजमध्ये काही ना काही थोडीफार का भर पडली पाहिजे. तर मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे की Penile Implant. आजच्या स्थितीमध्ये Penile Implant या विदिन म्हणजे after the Covid penile implant का बरं कॉमन झालं, कारण की भरपूर लोकांनी पेनाईल इम्प्लांटवर कमर्शियल व्हिडिओ बनवलेले आहे, त्याला कमर्शियल त्याला अँगल दिलेला आहे. त्याच्यामुळं Penile Implant इवन यंग एजमध्ये पण भरपूर लोकं करून घेत आहेत. आणि मला वाटतं तर असं परिस्थिती तुमच्यावर न येण्यासाठी जर कोणी तुम्हाला पेनाईल इम्प्लांटचं ॲडवाईस करत असेल तर तुम्ही नक्की आणि नक्की दुसऱ्या युरोलॉजिस्टची नक्की मदत घ्या. 2 ते 3-4 ओपिनियन घेतल्यानंतरच तुम्ही Penile Implant करण्याचा तुम्ही निर्णय घ्या. तर मित्रांनो, काय असतं की Penile Implant एक वेळ केलं की तुमची नैसर्गिक जे कॅपॅसिटी असते इरेक्शनची ती निघून जाते, हे कृत्रिम असतं. तर Penile Implant अगर तुम्हाला कोणी सांगितलं असेल तर त्याच्यासाठी त्याच्यापूर्वी तुम्हाला बेस्ट थेरपी तुम्हाला सांगतो की माझ्याकडे पी शॉट थेरपी आहे, ते महिन्यातून एक वेळ करावं लागतं आणि 6 वेळा द्यावं लागतं. की जसं की काय आहे ते म्हणजे की आपण जेव्हा केव्हा पी शॉट करतो, जसं आपण हेअर लॉससाठी पण PRP therapy करतो, तर याच्यामध्ये काय होतं की ग्रोथ फॅक्टरमुळं आपल्या इंद्रियातील पेशी त्या वाढण्यास मदत होतं, आपल्या इंद्रियाकडचा रक्तपुरवठा वाढण्यासाठी मदत होते आणि आपले जे न्यूरोलॉजिकल एंडिंग आहे त्यांचं सेन्सेशन वाढण्यासाठी हे पी शॉट थेरपीचा चांगला बेनिफिट आपण करून घेऊ शकतो आणि काही प्रमाणात वाढ निर्माण होण्यासाठी पण पी शॉट केले जाते. दुसरी थेरपी आहे शॉकवेव्ह थेरपी, खूपच चांगली पद्धत आहे. आजच्या स्थितीमध्ये पूर्ण युरोपियन कंट्रीजमध्ये या थेरपीनं धुमाकूळ घातलेला आहे, कारण तिथं बरीच लोकं जेव्हा 100 mgपेक्षा जास्त पॉवरफुल viagra औषधी घेऊन पण जर त्यांचं इरेक्शन होत नसेल तर तेव्हा त्यांना पेनाईल इम्प्लांटचा सल्ला देतात. आणि Penile Implant न करता जर तुम्ही 12 शॉकवेव आठवड्यातून 2 वेळा जर 12 शॉकवेव घेतले तर Penile Implant टाळण्यासाठी आपल्याला 100% मदत होऊ शकते. तिसरी गोष्ट आहे की काही व्हॅक्यूम थेरपी डिव्हायसेस आहेत, काही मेडिसिन्स आहेत, काही एल आर्जेनिनसारखे मेडिसिन्स आहेत. या सगळ्या मेडिसिनचा उपयोग करून आपण कमीत कमी 50 वर्षाच्या आतमध्ये तुम्ही असाल तर आपण या सगळ्या गोष्टींची मदत घेऊन आपण Penile Implant टाळू शकतो. Penile Implant जर तुम्हाला करायचं असेल, that to be after the 60 years of age, जेव्हा तुमच्यामध्ये सगळं औषधोपचार देऊन जर तुम्हाला इरेक्शन येत नसेल तरच तुम्हाला Penile Implant करणं गरजेचं असतं. तर म्हणून मित्रांनो, जर तुम्हाला कोणी ऑनलाईन म्हणा किंवा ऑफलाईन म्हणा जर पेनाईल इम्प्लांटचा सल्ला जर देत असतील तर नक्की तुम्ही तुमच्या शहरातील 2 ते 3 युरोलॉजिस्टला दाखवून त्यांची मदत घेऊन त्यांचं ओपिनियन घेऊन जर तुम्ही करत असाल तर माझी काहीच ना हरकत नाही आहे मित्रांनो. कारण माझा उद्देश हा एकच आहे की तुमची अवाजवी सर्जरी झाली नाही पाहिजे, अवाजवी म्हणजे खर्च झाला नाही पाहिजे, हाच माझा उद्देश असतो. तर मित्रांनो, तुम्हाला पण कोणी इम्प्लांटचा सल्ला दिला असेल तर नक्की आमच्या दिलेल्या फोनवर फोन करा आणि आमचं ओपिनियन घ्या. धन्यवाद मित्रांनो.